shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. छावा हा धर्मवीर संभाजी महाराज यांच्या शौर्य व जीवनगाथेवर आधारित असलेला चित्रपट अहिल्यानगर शहरातील महिलांसाठी विनामूल्य उपलब्ध देण्यात आला आहे. इतर चित्रपट आपण मनोरंजन म्हणून पाहत असतो, परंतु छावा हा चित्रपट नसून तो भावी पिढीसाठी एक प्रेरणा संदेश असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. अहिल्यानगर शहरातील माता भगिनींसाठी हा चित्रपट सोमवार दिनांक 17 फेब्रुवारीपासून शहरातील चित्रपटगृहांमध्ये विनामूल्य प्रदर्शित करण्यात येत आहे. आपल्या माता भगिनींनी या भावी पिढी घडविण्याचे कार्य करत असतात, त्यामुळे धर्मवीर संभाजी महाराज यांचे शौर्य तसेच त्यांनी हिंदुत्वासाठी सहन केलेले हाल अपेष्टा या माता भगिनींच्या माध्यमातून समाजासमोर यावेत या हेतूने हा चित्रपट माता भगिनींसाठी विनामूल्य प्रदर्शित करण्यात येत असल्याचं यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलंय. विषारी औषध प्राशन करून एका तरुणाने आत्महत्या केली आहे. गणेश सुरेश सोनवणे असे मयत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शनिवारी संध्याकाळी 6:30 वाजता गणेश सोनवणे यांनी त्यांच्या राहत्या घरी विषारी औषध सेवन केले. त्यांची प्रकृती गंभीर झाल्याने त्यांच्या कुटुंबियांनी तातडीने त्यांना तेथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच रात्री 10:15 वाजता त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार महेश विदाते यांनी घटनास्थळी भेट दिली आहे व मृतदेहाची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रवासी भरण्यावरून दोन रिक्षा चालकात वाद होऊन रिक्षा तोडफोड करण्यात आल्याची घटना माळीवाडा बसस्थानक परिसरात सोमवारी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी वसंत रंगनाथ मोकाटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुदस्सर शकील शेख असे गुन्हा दाखल झालेल्या दुसऱ्या रिक्षा चालकाचे नाव आहे. फिर्यादी नेहमीप्रमाणे रिक्षात प्रवासी भरत असताना तेथे मुदस्सर शकील शेख हा त्याची रिक्षा घेऊन आला व प्रवासी भाडे भरण्याच्या कारणावरून फिर्यादी शिवीगाळ करून त्याने त्याच्या हातातील फायटरने तरुण फिर्यादीला जखमी केले आहे असे फिर्यादीत म्हटले आहे. यात एका रिक्षाची तोडफोड करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कैलास कपिले हे करत आहेत. सर्व सार्वजनिक उत्सवांच्या मिरवणुका डीजेसह कापड बाजारातूनच जात असताना त्यामुळे सर्व व्यापारी, दुकानदार व नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या मिरवणुकीच्या मार्गात तातडीने बदल करावा अशी मागणी MG road व्यापारी असोसिएशनच्या शिष्टमंडळाने महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे केली आहे. दरम्यान बाजारपेठ तातडीने अतिक्रमण मुक्त करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. यावेळी MG road व्यापारी असोसिएशनचे सचिव किरण भारे, प्रेम पोखरणा, राजेंद्र रासने, संभाव राठोड, राहुल मुथा, विशाख वैद्य, जारीवाला गांधी आदींसह उपस्थित होते.
घरगुती कारणावरून शिवीगाळ करून मारहाण केली आहे. तसेच नेहमी आजारी असते, काहीतरी आजार आहे असे म्हणून विवाहितेला घरातून हाकलून दिले. या प्रकरणी विवाहितेच्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात पती, सासू व सासरा भाया यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पती राहुल रावसाहेब निमसे, सासू कलाबाई रावसाहेब निमसे, सासरे रावसाहेब राजाराम निमसे, भाया अमोल रावसाहेब निमसे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.